तर welcome to my vlog. आम्ही चाललोय चिंतामणी आणि तिकडचे लालबाग परळमधले सगळे गणपती बघायला. आम्ही सध्या ट्रिपसी आहोत आणि त्या दोघी चालले आहेत, त्यांनी दाखवतो आम्ही लोक. सध्या बंटीने आम्हाला ट्रिपसी घेतली, तो घेत नाही पण आम्ही घ्यायला लावले त्याला. आणि हे बघा, फुटेज मध्ये येण्यासाठी स्लो गाडी केलेली आहे.
सीन पाहिजे त्यांना.
चलिए आगे.
अरे नाकाबंदी है.
नाकाबंदी आहे ते बाबा, चला पुढे.
या.
नाकाबंदी असल्यामुळे हे लोक चाललेत आणि मी चालत चाललोय. आणि आपण आज चिंतामणी लालबाग पट्ट्यातले, म्हणजे लालबाग, करी रोड आणि चिंचपोकळीमधले जेवढे गणपती होतील तेवढे करू. म्हणजे मोस्टली तर होतीलच, कारण की श्रावणी असल्यामुळे तिची ओळख आहे म्हणून आम्ही तिला घेऊन चाललोय. बघू झाले तर चांगले, ते तुम्हाला बाकीचे तुम्हाला फुटेजेसमध्ये दिसतील कुठले झालेत कुठले नाही. आणि अर्धी पब्लिक नाही आली कारण की आमचा ओमकार गेलाय करी रोडच्या कैवारीला भजनासाठी आणि धीरजची उद्या ड्युटी असल्यामुळे तो नाही आलाय. आणि एक ओमकार आपला मालणकर आहे, त्याच्या घरी 10 दिवस गणपती बसतात, तर आम्ही तिकडे पण जाऊ कदाचित, म्हणजे आज नाही तर जेव्हा जाऊ तेव्हा तुम्हाला व्लॉग मिळेलच बघायला, जर गेलो व्लॉग बनवला तर. नाही तर फोटोज वगैरे टाकणार मी माझ्या इंस्टाग्राम हँडलला, एक तिकडे समजेल तुम्हाला. आणि आपण सध्या आता निघूया, चला. अशा प्रकारे आम्ही आतमध्ये पोहोचलोय, आतमधल्या गल्लीत.
येस.
सगळ्यांनी यांना मूर्त्या बघायच्या. हा, आणि हा आम्हाला चालतीच झालाय लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर आणि हा बाळ गणेश.
चलते में ऍड झालेला माणूस. मुंबई 13चा.
हा, तर आता आम्ही चाललोय पुढे चिंतामणीच्या दर्शनाला. एवढ्यासाठी हे फुटेज घ्यायला नाही झालं. गर्दी खूप जास्त आहे अशा प्रकारे. हा, आणि मला दरवेळी हिने खाली पाठी थांबवलंय, माझा हात घेते सतत. त्याला बोल ही सेल्फी स्टिक आहे तीच. हा, लय खतरनाक एंट्री आहे. <laughs> काय होतं तुला बाबा? चिंतामणी ऍटलिस्ट आम्हाला चिंतामणी मिळणार आहे लवकरात लवकर दर्शन, कारण की आता गर्दी नाही आहे एवढी, त्यामुळे पटापट मिळेल दर्शन.
चिंतामणी.
मला फोटो पण पाहिजे.
ही नको, तो डिजिटल प्रिंट आहे.
अरे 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 थांब.
तुटेल. 10 दिवस मला त्याच्यावर काढायचे.
टीव्ही चालू आहे तुझ्या.
अरे तर चिंतामणी झालेला आहे आता दर्शन आणि आता चाललोय आम्ही काळा चौकीचा महागणपतीला.
राजाला गणपती विसर्जनला या इकडे.
ए सगळ्यांचे कपाळ लाल झालेत.
नाही, पिंक पिंक झालेत, पिंक पिंक.
अच्छा, गुलालने लाल झालेत.
चिंतामणीने आशीर्वाद दिला.
अच्छा,
असं लांब पकड ना मोबाईल.
हा आशीर्वाद दिलाय की फुकट गँग त्यांच्याकडे सगळ्यांकडे आयफोन असू दे आणि सगळ्यांकडे भरमसाठ
सध्याचा हा ब्लॉगर आमचा समजून घ्या, खूप जवळ मोबाईल पकडतो तरी समजून घ्या तुम्ही लोकांनी, तरी पण समजून घ्या कारण हा खूप लांब पकडतोय म्हणून.
ए त्यांना दिसतंय मी. हा, आणि सगळ्यांकडे म्हणजे प्रत्येकाकडे एक एक बंगला, गाड्या आणि
नाही, माझी गाडी पण पडली आहे.
आता ती परत टी शर्ट मागणार नाही.
आता आलोय आम्ही रंगारी बदकचाळचा गणपती बघायला. महागणपतीला जरा मोठी लाईन आहे त्यामुळे आम्ही रंगारी बदकचाळीला आलोय.
ठीक आहे, इथे पण
हे चलचित्र नाही.
आहे ना.
अरे इकडे पुढे आहे ना.
सुस्वागतम, सुस्वागतम. रंगारी बदकचाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या दैदिप्यमान 85व्या वर्षात गणरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
मोरया. आमचं कुठला गणपती आपण केला आता?
रंगारी.
रंगारी बदक चाळचा गणपती झालाय दर्शन. आता चाललोय एकतर गिरणगावला तरी जाऊ, नाहीतर आता काळा चौकीचा महागणपतीसाठी उलटा पाठच्याच दिशेने जाणार. महागणपतीला आता उलटा फिरतोय, गिरणगावला नाही महागणपतीला जातोय. आणि ही घेऊन चालली आहे बघ किती फटाफट घेऊन चालली आहे. हसते पण कशी आहे. नक्की होतंय का जायला मिळतंय?
बिल्डिंग मधून घुसवते.
अच्छा हा गणपती. अच्छा कुठेच खायला आलीस?
वर वर नाही सोडत. हा
तर अशा प्रकारे आपला महागणपती पण झालाय. 2-3 अटेम्प्ट नंतरला झालंय, पण झालंय एकदाच. पारशीवाडी मित्रमंडळ मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चांगले आहे. हुकमिल्लीन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. इथे एकेकाळी आपण वादन केलेलं आहे हिंदुत्वाकडून,
वादन केलेला नाही. परळ पुणेरी
हिंदुत्वामधून वाजवलंय आपण.
बाबा, परळ पुणेरीचा पाठपूजन इथे वाजवला जेव्हा
अरे खूप अगोदरची गोष्ट बोलतोय.
मी होतो
मग हिंदुत्वाचा कॉल वाजव. मी आजारी होतो, मला एवढं पण माहिती आहे.
तरी पण आलेला, तरी पण आलेला.
मी नव्हतो आलो, मी व्हिडिओ बघितलेला आहे.
तुझी अशी जळली आहेस.
माझी नाही जळली कारण की मला माहितच नव्हतं हुकमी लेन आहे कोण, म्हणजे कुठला मंडळ आहे असंच माहित नव्हतं.
काय हाय कोण?
राजा हुकमी लेन. आता आम्ही लाईनीत जे जे मिळणार ते गणपती घेत घेत जाणार. आता हुकमी लेन घेतलाय, अजून कुठले घ्यायचे आता?
अरे असं लपवतोय का?
लपवते कुठे, कॅमेरा समोर आहे.
घे ना असा.
उगाच हात तोडू दुखून घेऊ उगाचचा.
तो बघ आता लाईट बीट.
हा तर आता कॅमेरा बदललेला आहे, कॅमेरामॅन. माझा कॅमेरामॅन आता ओमकार झाला ऑफिशियल. आता तो गाडीवर उलटा बसणार आहे आणि व्हिडिओ काढणार आहे. व्हिडिओ उलटा, आता ते उलटा बसायचा तू, मी आधीच सांगतोय.
ऑन कॅमेरा सांगतो.
फिरवू नको बस उलटा.
गोटी कल्टी मार.
हा मग चल चल गल्लीतून चल पटापट.
हजार लोक आहेत रे.
साल्या हे व्हिडिओ कोणी बघितली ना बोल तुला शिव्या घालतील.
आम्ही शॉर्टकट आहे.
शॉर्टकट दाखवतोय.
मुख दर्शन डायरेक्ट.
चायला तुम्ही 5 जण बोलतोय. हा चप्पल काढतो ना, हे काय पायात चपलीच घालून आलोय.
हे तोडून काढू का ओंकार? इथे तर बघ ओंकार, हे
लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर, परळचा लंबोदर आहे, सॉरी.
हे विचार ना, पास मिळेल का?
त्याला विचार आयडी कुठे आहे? थांब ना पण अरे मूर्ती बघू देत ना.
वरती जायचं नाही, फोटो काढ ना तो. हे ये मारी सर, आता फोटो काढ ये.
लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर पण झालाय. आता आम्हाला वाटत आहे आम्ही गणेश गल्ली परळचा राजा करू, कारण की आम्ही होप सोडले आहेत. गर्दी खूप आहे, पहिला दिवस असून सुद्धा गर्दी खूप आहे.
नाही नाही, छोटा
नाही, हा नाही पुढे, हा तो आमच्या मित्राकडच आहे.
साधा
बाजूच्या गल्लीत आहे त्याच्या पुढच्या गल्लीत.
हा माल आपको मच्छी काचन
तर आता आम्ही परळच्या महाराजाच्या गणपतीच्या दर्शनाला चाललोय, तर भेटूया तिथेच.
हो प्रतीक्षे
परळचा महाराजा. तर आता आम्ही आलोय प्रभादेवीच्या राजाला आणि ए झोपाळू
जागा नाही आता.
प्रभादेवीचा राजा. काय
तू हाड, मी हाडीचे.
<laughs> आईचा गो, हे जास्त झालं. एंट्री कुठून? अरे बापरे, डेड बॉडी पडलेत सगळ्यांचे. चलचित्र आहे वाटतं हे यांचं.
बंद आहे.
आता कुठे या टायमिंगला?
मध्ये मध्ये
उड़ते फिरू मस्त गगन में, आज मैं हूँ अपनी काहीतरी हाय गगन में.
उड़ते मेरे मस्त गगन में. उघडे चमन में.
काय होतं तुला इकडे बघून?
ह्यांचे पक्षी वेगवेगळे उडतात. माझी झोप उडाली आता, आता काय ना बघणार.
ह्यांचे पक्षी वेगवेगळे उडतात.
यांचे पक्षी उडतायत बघ.
आता काय नाश्त्याला गर्दी बघून उडतील. गर्दी बघ.
आता जाऊन दे घरी.
उसने तेरा तोबा तोबा कर.
गाडी झाली बंद. दोन दंड दंडवाले माणसं, एक पातळ दंड एक जाड दंड वाले माणसं किक मारतायत. वा वा, आता नाही होणार. मगाशी हेडलाईट तरी पेटत होती, आता काहीच नाही.
समजा टोच दे त्याला, दे धक्का.
दमला दमला. दे धक्का. अरे धक्कानी पण नाही चालू होणार ती.
चल ओमकार, पदयात्रा काढ.
चला चल. ए भाई चल ना भाई, क्या कर रहे तू? जा रहे ये लोग घर पे, हम लोग हम
भेटू आपण, भेटू पुढच्या रविवारी.
पुढच्या रविवारी ना.
हा चल. दे धक्का.
हा एक वेगळा स्ट्रगल आहे. तुला पण टोनाय मारतायत ना? ब्रेक मारला असेल त्याने. मग तुला लेफ्ट पायने नाही जमत का रे? ती चप्पल काढून कर ना मग. सायलेन्सर काय त्याचा गरम नसणार. चप्पल नाही निघत आहे.
चप्पल काढायची स्ट्रगल कुठे रस्त्यातच.
चला सांभाळून जा. ए पाय ब्रेक नको दाबूस.
चल सावकाश चल.
मग आता राईटची पण चप्पल काढ. <laughs> नाही नाही, हा त्याला त्या सिलेंडरला पण पाय अडकेला त्यात. चला सांभाळून जा.
चल.
असा गेलात तर मग पोचलात वरलीला. जले चाहे दुश्मन सारा जमाना, सलामत रहे दोस्ताना हमारा.
चला, आजचा एपिसोड इथेच.
चल पहिला नाही, आपला एपिसोड आपण आपल्या गणपतीचा चेहरा दाखवून करूया ना. सुरुवात नाही केली त्याचा दाखवून चेहरा, पण ऍटलिस्ट बंद तर त्याचा चेहरा दाखवून करू शकतो. आपल्या पण गणपतीला मिळाला पाहिजे थोडा फेम. कोण आहे रे? उगाच वाजते गाडी. असं मुंबई 13चं बाळ गणेशचा मंडप आणि ह्याच्यात डेड बॉड्या पडल्यात वाटतं. इथे भाचा आणि इथे लाल्या उघडे नागडे पडलेत रे.
That's it for today. आजचा झाला, आज आगमन आगमन होत आहे. आज झालं सगळ्यांचं पहिल्याच दिवशीचं दर्शन झालेलं आहे. बऱ्यापैकी जेवढे लालबाग, परळ आणि चिंचपोकळीमधले गणपती आहेत आपले, ज्या एरियामध्ये मी राहतो त्या एरियामधले सगळे गणपती झालेत, ऑलमोस्ट झालेत. तर आपण हा व्लॉग इथेच संपवू. आणि शेवटी जो बघितला तुम्ही ती मूर्ती आहे आमची मुंबई तेराच्या बाळ गणेशची. आणि हा व्लॉग आपण इथेच संपवतोय. दरवेळीप्रमाणे लिफ्टमध्ये किंवा कुठे ना कुठे तरी संपत असतो. तर that's it, आपण हा व्लॉग इथे संपवत आहे आणि बाय बाय.